नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष देशभरात काठावर पास झाला. ज्या राज्यांमध्ये भाजपला धक्का बसला त्यामध्ये महाराष्ट्राचाही समावेश आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालातून सावरत असताना भाजपने थोड्याच दिवसांत होणाऱ्या विधानसभेसाठी भाजपने सावध पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. इतकेच नव्हे तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही राज्यात पुन्हा भाजपची सत्ता यावी यासाठी पक्षाला मदत करण्याचे ठरवले आहे. याबाबतची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केंद्रीय पातळीवरचा एखादा आश्वासक चेहरा महाराष्ट्र विधानसभेसाठी द्यावा असा सल्ला भाजप नेतृत्वाला दिला आहे. यासाठी संघाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना गळ घातल्याची चर्चा आहे. कंस पूर्ण. नितीन गडकरी यांनी गेल्या 10 वर्षांत केंद्रीय मंत्री म्हणून केलेल्या कामामुळे लोकांमध्ये त्यांची चांगली प्रतिमा निर्माण झाली आहे. यासह राज्यात त्यांचे सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांशी चांगले संबंध असल्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्याचा भाजपला फायदा होऊ शकतो असे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वाटते. त्यामुळे गडकरींनी राज्यात सक्रिय व्हावे असे संघाला वाटते. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर राज्यातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलली असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे एखाद्या अनुभवी नेत्याला राज्यात आणावे का याबाबत संघ आणि भाजप चाचपणी करत आहे. असे असले तरी याबाबत भाजपकडून अंतिम निर्णय झालेला नाही. जर गडकरी राज्याच्या राजकारणात